आई बापाच्या माग भाऊ चांगले असले तर सगळं काय होत.
मस्तपैकी केसर, ह्याचा कलर खूप छान येतो.
डबा भरून न्यायचाय का इथून?
हा, रडू नका आत्या.
एक वारला की माझा भाऊ.
बाई एकदम ओरिजिनल खवा भेटलाय गाड्या मस्तपैकी. असे गुलाबजांबू करते ना, माझा भाऊ एकदम खुश व्हायला पाहिजे. लय आवडते त्याला. ह्या राखी पौर्णिमेला त्याला गुलाबजामुन देणार.
रेशमे
काय अगं बया, हळू बसा हळू बसा ना.
काढला का राडा तू एक?
राडा म्हणजे राडा तर काढायचाच होता ना.
खिसायचं होय त्याला.
हा, खिसूनच करत असतात गुलाबजामुन. असे गुलाबजामुन एकदम दुकानासारखे गुलाबजामुन करते मी, म्हणून तर माझ्या भावाला लय आवडतात माझ्या हाताचे. तो म्हंटला की ह्या राखीला ना तुझ्या हाताचे गुलाबजामुन खायचेत. मग कसं काय झालं
काय नाही कर ना बघते, मला येत नाही रेशमी.
मला माहित आहे ना, स्वतःला नुसत्या सांगता, सगळ्यांना सांगतात माझ्यासारखी सुगरण कोण नाही, माझ्यासारखी सुगरण कोण नाही. येत तर काय नाही,
तुला माहित नाही का कालवण कसं वरपू वरपू खाती? हा, वांग्याचं, शेवग्याच्या शेंगाचं, हा खारं वांग तर लय आवडत.
तेवढंच येत. ह्या पण वस्तू यायला पाहिजे की नाही?
आणि ते टाकी त्यात होय का रेशमी?
काय
ते गुलाबजाम मध्ये टाकतात होय?
ते बदाम ते नाही, ते टाकत नाही, ते मी खायला आणलंय असं मधी मधी.
कुणी टाकले होते? मग हे तर ठेव ना मधी,
कशाला
मला तोंड नाही खायला.
खा ना, तब्येत होईना अजून तेवढीच. एक एक घ्या ना सगळे, म्हणजे मुठीभर लगेच लगेच मुठीभर घ्यायचे का? चांगलं असतं. तुम्हाला तशी बदाम खायची काय गरज आहे? तुमचं डोकं पहिलंच एवढं चालत आहे, सगळं तर लक्षात राहतं.
पण होय का रेशमे,
काय
माझा भाऊ आहे बाय, पण आम्ही कधी भावाला असं ते हे केलं नाही, एवढं सोहळं केलं नाही.
काय नाही केलं.
डबा भरून न्यायचंय का इथून?
हा
अगं दुकानातून छटाक आणायचे आणि घेऊन जायचे. लय तसंच मयाचा तोय भाऊ.
ओ आत्या, असं काय म्हणताय? छटाकभर म्हणजे दुकानातून घेऊन जाऊ का? मस्त माझ्या हाताने करन, त्याला घेऊन जाईन. आणि किती पण काय असलं ना, माझा भाऊ मला लय जीव लावतो, मला माहित आहे. आणि तसं बी बहिणीची माया शेवटी राहते का सांगा बरं? मस्त किती पण आता वहिनी अशी कुचकटवाणी करती, पण जाऊ द्या, शेवटी भावा बहिणीचं नातं आहे, ते अतूट असतं, ते प्रेम काय कधी संपत नसतं बघा. म्हणून एक किलो काय मी दोन किलो करून घेऊन जाईन त्याला. हा
अगं रेशमे, पहिले तर तू अशी ती काढली ती घासून घासून ते भोपळ्या होणी त्या काय म्हणतात मॅगी खाली पडती.
हम्म. अहो आत्या, त्याच्यामध्ये ते बारीक बारीक असं ना गाठी टाईप असतं, म्हणून त्याच्यातून ना घासून काढायचं. म्हणजे दुकानात कसे असे खुसखुशीत गुलाबजामुन असतात आणि फुगत येतं, मग तसं त्यासाठी करावं लागत. आणि नंतरून पण चांगलं पीठ मळल्यासारखं मळायचं एकदम भारी. ह्यानी पूर्ण वापर करायचा ह्याचा.
रेशमे, ते गुलाबजाम मी खाणार नाही, माझी फॅट वाढल.
होय, मग तुमचं फॅट वाढायचं तसं पण हे गुलाबजामुन तुमच्यासाठी नाहीच येत. फॅट वाढत म्हणा. आता इंग्लिशच बोला तुम्ही, मराठी सोडून द्या.
आ
इंग्लिश बोला म्हणलं, मराठी सोडून द्या. फॅट वाढत आहे. कुठून शिकू राहिल्यात रोज रोज इंग्लिश?
अगं ते टीव्हीत बघू बघू ते आता एक एक यायला लागलं लक्षात माझ्या.
हा ना.
दिवशी नाही का तुला हसली दोन मिनिटच.
हो हो आत्या, त्याला don't touch me असं म्हणतेत. काय बाई इंग्लिशचं भूत.
हा काय का असं ना ते फेंट पीठ असू नाही तर ठेंट पीठ असो. रेशमे, हे कवर थापट्या मारायला लागली, शिकवी ती झोप यायला लागली मला.
हम्म. मग खा ना. गुलाबजामुन बनायचं काय सोपं असतं का? थोडं त्याला मेहनत लागत की नाही? मेहनत का फल मीठा होता है आत्या बाई.
अगं मीठा होत हे काय कोणते देशातले आहेत हे गुलाबजाम? फॉरेन मधले का लंडन मधले आहेत?
आपल्याच आहेत. दम दम खा.
असे
आता बघा शिकवते.
असे नाही केले बाय मी. मला ध्यान नाही राहायचं. अर्धा किलो खावा.
हम्म, हे बघा, एक मैदा आहे बर का, दोन, तीन, चार, पाच,
हा, एक, दोन, तीन, चार, पाच,
सहा आणि हा शेवटचा
सहा, सात.
येते तुम्हाला सात म्हणतात. तर आत्या असं मस्त पैकी हे मैदा टाकायचा आणि मस्त पैकी असं त्याला मळू मळू घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं बर का.
हम्म
हे आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर म्हणजे दुधाचं पावडर माहिती आहे ना?
हा हा, टाळ्याला चिटकायचं ते.
आधी आम्ही लय दूध पावडर खायचो, त्या पुड्या नाही का तुम्हाला माहितीये का
मग मी काय देशातले बाहेरले आहे का?
आत्या? हे किती झाला,
एक,
ह्यो किती झाला, आणि हा थोडासा वर टाकायचा.
दोन.
तर ह्यानी पण काय होतं माहितीये का, टेस्ट आहे ना गुलाबजामुनची लय भारी येते.
अगं ऐक, आम्ही ते आरुळा आरुळे आरुळे डॉक्टर जामखेडचे.
हम्म हा बर, जामखेडचे.
हो, तर त्यांचे ते काम चालायचे नाही का, कोंड्या खांदायच्या त्या, तर तेव्हा पिशव्याची पिशव्या हे भरायची
हा हा धरा ना हे जरा, धरा जरा. हा मग
आणि मग तेव्हा ते खडे राहायचे त्याचे असे त्या पावडरचे पोतेची पोते यायचे, प्लास्टिकचे पोते.
मग हा
आम्ही असं खायचो ना ते रक्त असं टाळ्याला चिटकायचं, दाताला चिटकायचं.
हा होय, इकडं पण लक्ष द्या.
हा थांब मला बघू दे बरं, निभार झाले का?
लागलंय एवढं कळत नाही.
हा बाय, पेडा झाला.
माझ्यावानीच गोड आहे. आता सोडाचा अंदाज सांगा.
अगं बाई मी नाही ग बाई सांगत. नाच बीस झाला नाच तूच तर म्हणशील तुम्हीच सांगितलं आणि हटकून सांगितलं माझ्या भावाला न्यायचं आणि केला सात्या नाच म्हणतात ना, सुगरण साताची आणि हिरव्या दाताची. आपण नाही ग बाई सांगत. ती तपला तू कुटाना कर नाही तर नको कर.
हा वय. आणि कोणते हिरवे दात? पांढरे शिपी दात आहेत माझे, हिरवे दात म्हण नका सांगू. ते सवय असते ना, कोणी शेजारी असलं तरी माणूस म्हणतोय मीठ किती टाकून काय किती टाकू, ते अशी सवय असते. तुम्हाला नाही कळायचं, मी मा टाकीते, मा अंदाज लय भारी आहे. हम्म. अंदाज आलाय मला. हे बघ, एवढं चिमूटभर टाकायचं फक्त अर्धा किलो मध्ये, लई नाही टाकायचं, नाही तर लय अवघड काम. चला पाक करून घेऊ, मग नंतर याच्या गोट्या करते.
मला सांगू नको ते तुझा सुरगुडूपणा.
आ तुम्हाला शिकवायचं म्हणून म्हणलं चला, मला काय करायचं इथंच बसा बाई, मग मी करीते ना. तुमच्या भरोश्यावर करू राहिले काय तेव्हा मी?
असं करायचं म्हणल्यावर लय उलास येतो सरसरावून.
मग काय आवाज आला आत्या? काय पाय वाजत होय?
लाज नाही. What?
आत्या या ना इकडं, लय शिकायचंय शिकायचंय.
आता मास्तरीन झाली तू आणि इदरीत झाले मी.
हम्म हे बघा, एक किलो साखर घेतली अर्धा किलोला. आता हा मस्त पैकी आपला पाक तयार करायचा. तर आत्या आता ही अख्खी विलायची आहे ना, ती अख्खी इलायची टाकायच्या किती, पाच सहा टाकायच्या अशाच अख्ख्या.
हम्म
मस्त पैकी केसर, ह्याचा कलर खूप छान येतो. हे घ्या लवकर, चिमटा घ्या, चिमटा घ्या लवकर, चिमटा.
धरी
हे नको, कपडा खराब आहे,
हा
घ्या.
केळाची फणी एक न्यायची ना आपलं ते हे न्यायचं, एक मिठाईचा बॉक्स. हे सुरगुडपाना आणला.
तुम्हाला कमून त्रास होतोय? माझ्या भावाला घेऊन चालले ना मी.
हम्म कवा आली न कवा गेली बघतोय का उठून.
नाही, माझ्या घरच्यांना काही घेऊन जायचं म्हणलं ना तुमच्या पोटात दुखत.
हम्म
पण आत्या तुम्ही तुमच्या भावाला बहिणीला पापडाचे डबे काय, कुरडाईचे डबे काय सगळं देता, तवा चालत का? गुलाबजामू काय घेऊन चालले, तुमच्या पोटात दुखायला लागलं, असं नका करत जाऊ.
अगं ते पैसे घेऊन येतील तेव्हा करून नेती.
काय नाही,
आता पैसे पाठवले का तुला?
बनवायला बनवायला मेहनत नाही लागत, मी नाही करीत.
शाईपणा करीती. हा घरचं काम सोडलं लागली त्याच्यातच.
स्वयंपाक केलाय, खाऊन घ्या, लागली त्याच्यातच.
हा स्वयंपाक केला, चव्हाण धावाची ती भाजी केली, तोंडावर फेकीत असते मी अशी.
हा अन्नाला तोंडावर फेकीत कुठं. आम्हाला तुम्ही शिकवायचं आणि तुम्ही असं म्हणायचं.
हम्म आलं बघून मोबाईल मधून तेच भेटत बसायचं चव्हाण धावाचं आणि खाल्ल्या वाण्याचं.
मी मोबाईल मध्ये मी मोबाईल मध्ये कधी बघितलं? खोटं काऊन बोलता? मी माझ्या मनाने करू राहिले.
मनाने करती ही. आता मी असंच भगुलं नी डोक्यावर, आले मी आले मी आले मी.
मोबाईल भावाला सांग का?
लय तुम्ही कोडीच्या जा तिकडं, या इकडं बघायला या आत्या. सगळं मुंडकं घाली ना का त्याच्यात.
पण लय तुला खोड बेकार, मला चिंदून घ्यायचं तुला माझ्या वाटती. तू काय म्हणली, माझ्या आईला आणि माझ्या भावाला नेल्यावर तुम्हाला कस तरी होतं. निना सारं दुकान तिथून उचलून ते पण तसेच देते तुला. वज येऊस तर असं अशी अशी करीत ती, अशी अशी वज करीत. मला काय घेणं पडलंय, आण नाही तर नको, आणि फेक तिकडं आणि ने तिकडं.
आता बघ, आता आई, आता अ आईकडे चालले ना आता बघा कशी पिशवीवर काय काय बांधून आणते, फक्त बघत राहा, समजलं काय? मग बोला, मग बोला, मग बोला, लई नका बोलू.
चिंध्या आण बांधून चिंध्या. हम्म चांगला केलाय ग.
झाला नाही अजून. चला हे गोट्या करून घेऊ आता. मस्त पैकी झालाय तयार, बघा ना कलर किती छान आलाय. दादाला व्हिडिओ कॉल करून दाखवते कसे गुलाबजामुन झाले ते. आत्या कुठे गेल्या आत्या?
अगं रेशमे झालं नाही अजून?
हम्म करू राहिले आता, टाइम तर लागेल.
गोट्या गोट्या
गोट्या नाही येत्या लय तुमचं पण अवघड.
करू का
राहू द्या, कशाला करता, करीन मी.
मग? जाऊ का?
केले असते.
हा, ह्याला म्हणतात ही नांगी अशी पाडायची असती, अशी वर करायची नसती. हा
हम्म
हा, ह्यानी तर आपलं काय होत रेशमे,
काय
मग ते भोकाडे बाबा येतो.
कोणता बोकाडे बाबा? कोणता? आता लय मोठे झाले का? कारण की फुगून असे मोठे होते ना चांगले.
हा बघ, मलाही त्याच्यातले अर्धे ठेवले तरी बास होते.
कशातले अर्धे? <laughs> तुम्हाला गुलाबजाम ठेवणार आहे मी. एका दोन खायचे फक्त, बाकीचे दादाला घेऊन जायचे. आपण उद्या करू घरी.
काय दादा पादा
म्हणजे तुम्ही माझ्या भावाला म्हणून राहिले असं?
मग काय तर हिरबळ दादा दादा.
आता रक्षाबंधन आलं, शेवटी रक्षाबंधनच्या वेळेसच बहिणीला जास्त प्रेम होत जात असतं भावावर. आता जमिनीचा हिस्सा मी घेतला का सांगा?
हा ग,
घेतला नाही घेतला त्याच्याकडून?
लय भावाचं, माझा भाव नाही का ग तो गेलेला, माझ्या भावाचं लय प्रेम होत,
आत्या गबसा,
खरंच लय होत ग प्रेम माझ्या भावाचं.
जाऊ द्या ना आता त्या गोष्टी कशाला मध्येच काय आता, म्हणजे
येत होता ते रेशमे माझ्याकड,
भावाचं शेवटी आत्या गबसा, भावाचं शेवटी जीव असतो, रक्ताचं नातं कशाला असतं, भाऊ भाऊ असतो.
दोन दिवस अगोदरच येत होता माझ्याकडं.
गबसा,
मी अशीच म्हणते तुला, पण नेत जा ग भावाला, नेत जा रेश्मा.
रडू नका आत्या,
एक वारला की माझं.
रडू नका ना, गबसा, रडू नका. ते पुसा बरं.
मी अशीच म्हणते तुला, नेत जा भावाला. आई बापाच्या माग भाऊ चांगले असले तर सगळं काय होत.
आजकाल हे वहिनी आल्या हा तर घरात सगळी फूट पडली. त्यांनी नीट वागायला पाहिजे.
आमचे वडील आम्ही आलो ना, आमचे वडील लपून बसायला लावायचे.
कमन
माझे रानात असले ना लपून बसायला लावायचे. लब्बर तिथं तुझ्याला आवाज देतो. पिशवी बघितल्यावर माझे कारवी बावरी व्हायची. आली वाटत पायावरून ओळखायची मी, फुफाट्यात माझ्या याची पाय दिसते.
आता रडू नका आता.
आता कोण आठवण करीत येते का का जाते का? रेशमी एखादं नाही का आता हे देतात बघ, गिफ्ट देतात भावाला, ते पण घेऊन जा.
हा काहीतरी घेऊन जाईल.
भांडे नेत्यात, काही पण नेत्यात गिफ्ट भावा.
तुम्ही रडू नका गड्या आत्या, बस ना हो, जाऊ द्या मी करते ते, ठेवा ते, रडू नका. तोंड पुसा बरं, धरा हे साडी, रडू नका, बस झालं आता. तुम्ही आराम करता का? मी बनवून घेते. हा बसा, तुम्हाला पाणी देते.
करू लागते ना तुला.
नाही धरा पाणी प्या, चांगलं आहे. आपल्या बाया माणसाचं लय अवघड असतं. आपली माया ना माझ्या भावांना नाही नाही लवकर समजून येत. खरंच किती भांडले किती काय केलं तरी शेवटी आपणच पळत त्यांच्याकडे जातो. किती भांडणं झाले ते, किती आपल्याला भांडले, पण आपलं माया राहते का? शेवटी बहिणी पळतच जातात भावाकडं.
काही घेऊ नाही घेऊ आनंद वाटतो.
मग आपल्याला आशा असती वय, आशा असती नाहीच ना, एक रुपयाची आशा नसती.
नाही नाही असं आशा नसती काय,
राखी बांधलं त्याच्यात किती आनंद होतोय.
बोलवण्याचीच आपली भूक असते की रातची रात का व्हायना ये म्हणून अशी भूक असते.
भुका असते. आता तुम्ही बसा, मी करून घेते.
घे पटपट करू, मी तळाय लागत
हा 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 मी तुम्हाला आवाज देते, आराम करा. काय बाई आजकालचे लय भेसळ तेल येतं. मस्त तेल तापलंय, आता गॅस कमी करते, नाही तर सगळे भाजून जायचे काळे भूर. आता तर लय भांडत आहे मला.
होतंय का नाही टाक की आता.
हा
थोडे थोडेच टाकू ना, चिटकत आहे.
टाक की आता नाही चिकटत, टाक पटा.
अयो आत्या, हे तर काळ कोळसा दिसायला लागलाय.
सोना है ह्यो, काला सोना.
अहो ते पहिला घाणा जरा थोडा झालायच, ते लय गरम झालं होतं तेल त्याच्यामुळं. आता हे बघा ना, हे कसे निघते बघा आता, हे सगळे भारी होते बाकीचे.
अगं तुला पहिलंच सांगितलं होतं, ढाना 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 चुलांगण पिटिवले आणि पिटिवले, ते नाजूक असतंय ते,
आता केलंय कमी गॅस केलाय पूर्ण, आता होईन चांगलं बघा खुसखुशीत एकदम.
जास्त नको हलवू ढवळू त्याला,
हळूहळू करतेय नाजूकवाणी.
नाही तर कर त्याचा हलवा.
नाही नाही
तुझ्या भावाने नाही तुला हाणावं या काल्या सोन्यानी टांकिनी.
ते नाही घेऊन जायचे, ते तुम्हाला ठेवते ना एवढी प्लेट, ते तुम्हाला ठेवून जाते इथंच.
किती चांगलं तुझं मन आहे का? हा
असंच म्हणलं आत्या,
ते बरं तरी पाक म्हणलं ठेव तिथं गार व्हायला फॅन खाली, नाही तर कोंबीत होती त्यात, मग तर झाला असता बारा बट्टा.
मला वाटलं ते गार झालंय पाक म्हणून ठेवलंय ना, आता फॅन खाली होईन.
मग तेच म्हण काढते खालचे जळते. बघ बाय रेशमी, ह्याच्यातून ह्याच्यात किती फरक दिसायला लागला.
<laughs>
हा अगं ह्यो काय काळा ढोस केलास रेशमे. धर गुलाबजाम संग काय पिंगा खेळते काय? असं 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 हा
पिंगा नाही, त्यांना माझा इंगा दाखवू राहिले, पिंगा नाही.
<laughs> आज झाकून ठेव.
हा झालं ते मस्त पैकी फुगायला. आणि मग संध्याकाळी नाही बाहेर.
कुठं फ्रीज मध्ये सगळा ठेवी ती इथं.
आता तुम्ही आवरा बाई, मरू तिकडं.
अगं ते फोन ने, नाही तर तळशीन त्या ह्याच्यात गुलाबजाम बरोबर. अगं तुला भेटलं तर म्हणायची कशी काढू.
कुठे मोबाईल? आता काय करू राहिल्या?
अगं एक बघत होते मोरलाय का काय बघत,
कशाला म्हणजे अजून ते आता नाही ठेवला, लगेच मुरला का? लगेच मुरतो का?
बघू दे की.
अगं बसा, मुरू द्या ना नंतर खा. चला मुरल्यावर खाऊ संध्याकाळी. चला तुम्हाला मस्त मुरल्यावर दाखवते, मस्त देते खायला. चला, लय अवघड बाया.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, तर आजची गुलाबजामुन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट आम्ही व्हिडिओ कोणता बनवायचा ते पण सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब काय सबस्क्राईब म्हणते
हराव दे काय का असना करा, नाही तर माझा इंगा दाखवीन.
करून घ्या बघा, लाईक तरी करा. चला तुम्ही चला.